वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पोंभूर्णा तालुक्यातील अवकाळी पावसासह गारपिटीने झोडपले मिरची व मका पिकांचे मोठे नुकसान, फळबागांचेही झाले नुकसान. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, गरमी प्रचंड वाढलेली आहे. अशातच मंगळवारला संध्याकाळी अवकाळी वादळी पावसाने पोंभूर्णा तालुक्यात हजेरी लावली. अवकाळी पावसासोबतच गारपीट झाली. निसर्गाच्या या लहरीपणाचा फटका तालुक्यातील चेक बल्लारपूर, आष्टा, सोनापूर, चेक नवेगाव, नवेगाव मोरे, चेक ठाणेवासना, दिघोरे, पिंपरी देशपांडे या गावाला चांगलाच बसला. या भागातील शेतकऱ्यांचे उभे पीक गारपिटाच्या चपट्यात आल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले. यात मक्का व मिरची पिकाचा समावेश आहे. या भागातील काही फळबागांचेही नुकसान झाले आहे. येथील काही घरांना सुद्धा चांगलाच फटका बसला आहे. पावसासोबतच मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. तालुक्यातील चेक बल्लारपूर, आष्टा, सोनापूर, चेक नवेगाव, नवेगाव मोरे, भीमनी, पिंपरी देशपांडे, दिघोरी, फुटाणा येथे वादळी पावसासोबतच गारपिटीचा मोठा फटका बसलाय. या भागातील शेकडो हेक्टर शेतातील मका व मिरची पिकाचे नुकसान झाले आहे. या भागातील काही फळबागांचेही नुकसान झाले आहे. तसेच या भागातील काही घरांना सुद्धा फटका बसलाय. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.